नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं the history हबवर, जिथे इतिहास बोलतो. आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि रणनीतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा किल्ला दौलताबाद, ज्याला पूर्वी देवगिरी किल्ला म्हणून ओळखलं जायचं. दौलताबाद किल्ला हा औरंगाबादपासून अवघ्या सोळा किलोमीटर अंतरावर वसलेला आहे. इतिहासात याला अनेक नावांनी ओळखलं जातं. देवगिरी, दौलताबाद आणि काही वेळा स्वराज्य स्थापनेसाठी झुंजलेल्या शिल्लेदारांनी दुर्गराज असं म्हटलं आहे. हा किल्ला आपल्या भौगोलिक रचनेमुळे, अभेद्य किल्ल्याबंदीमुळे आणि ऐतिहासिक घटनांमुळे प्राचीन भारतातल्या सर्वात महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक मानला जातो. देवगिरी किल्ला म्हणजे स्थापत्यकलेचं एक अद्वितीय उदाहरण आहे. हा किल्ला साधारणतः दोनशे तीस मीटर उंचीच्या टेकडीवर बांधलेला असून तो तीन मजली तटबंदीने संरक्षित आहे. या किल्ल्यातील सर्वात विशेष गोष्ट म्हणजे त्याचं संरक्षण तंत्र. किल्ल्याच्या प्रवेशद्वारानंतर एका सर्पाकार गुप्त सुरुंग आहे, ज्यामध्ये शत्रू सहजच अडकतो आणि मार्ग विसरतो. किल्ल्याभोवती खोल खंदक आहे, ज्यामध्ये पाण्याखाली मगर ठेवण्यात आल्या होत्या, जेणेकरून शत्रू पोहून आत येऊ शकणार नाही. किल्ल्यात दगडफेक यंत्र, बांधारी तटबंदी आणि तोफा ठेवण्यासाठी विशेष मचान बांधण्यात आले होते. पाण्याच्या साठ्यासाठीही उत्कृष्ट व्यवस्था होती. पावसाचं पाणी साठवून ठेवण्याची विशेष व्यवस्था होती. देवगिरीचा किल्ला यादव घराण्याच्या काळात बांधण्यात आला होता. यादव राजा रामचंद्र यादवने खिलजीच्या सैन्याचा प्रतिकार केला, पण अखेरीस शरणागती पत्करावी लागली. या किल्ल्याचा इतिहासातील सर्वात प्रसिद्ध प्रसंग म्हणजे तुघलक सुलतान मोहम्मद बिन तुघलक याने दिल्लीच्या राजधानी बदलून देवगिरीला नेली आणि किल्ल्याचं नाव बदलून दौलताबाद ठेवलं. पण ही राजधानी काही वर्षांनीच परत दिल्लीला हलवण्यात आली, कारण या निर्णयामुळे लोकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. पुढे दौलताबाद किल्ल्यावर बहमनी निजामशाही आणि मुघल यांचं आधिपत्य आलं. औरंगजेबाच्या काळात किल्ल्याचं सामरिक महत्त्व अधिक वाढलं. देवगिरी किल्ला महाराष्ट्राच्या मध्यभागी असल्याने तो उत्तरेतील दिल्लीपासून दक्षिणेकडील दख्खनपर्यंतच्या मार्गावर एक मध्यवर्ती केंद्र होता. त्यामुळे या किल्ल्यावर राज्य करणाऱ्याला संपूर्ण दक्षिण भारतावर नियंत्रण ठेवणं शक्य होतं. तसेच या किल्ल्यातील संरक्षक रचना आणि नैसर्गिक संरक्षण ही अशी होती की शत्रूला किल्ला सर करणे अवघड होतं.
या किल्ल्यात उभी असलेली चांद मिनार ही दोनशे दहा फूट उंचीची मिनार बहमनी सुलतानांनी बांधली होती. दिल्लीच्या कुतुब मिनारासारखीच ही रचना असून तिचा उपयोग देखरेख आणि संरक्षणासाठी होत असे. अंधारा पथ हा गडातील सर्वात गूढ आणि महत्त्वाचा भाग आहे. हा एक सर्पाकार सुरुंग असून यामध्ये संपूर्ण अंधार आहे. शत्रू यामध्ये एकदा शिरला की बाहेर पडणं कठीणच. किल्ल्याच्या माथ्यावर मोठ्या तोफा ठेवल्या होत्या, जसं की मेंढा तोफ, दौलतशाही तोफ अशा अनेक प्रकारच्या तोफा होत्या. राजवाड्याचे अवशेष अजूनही दिसतात. तसंच पाणी पुरवठ्यासाठी उत्कृष्ट पाण्याच्या टाक्या, बारव आणि विहिरी आहेत. मुघल आणि तुघलक सुलतानांच्या काळात या किल्ल्याचं नाव देवगिरीवरून बदलून दौलताबाद असं करण्यात आलं. आजही स्थानिक लोक त्याला देवगिरी किल्ला म्हणतात, पण अधिकृत नोंदांमध्ये याला दौलताबाद असंच नाव आहे. आज दौलताबाद किल्ला भारतीय पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली आहे. पर्यटक आणि इतिहासप्रेमींसाठी हा एक महत्त्वाचा पर्यटन स्थळ आहे. दरवर्षी हजारो लोक इथे येतात, ऐतिहासिक रचना पाहण्यासाठी, फोटोसाठी आणि इतिहासाची अनुभूती घेण्यासाठी. दौलताबाद किंवा देवगिरी किल्ला हा केवळ एक किल्ला नाही, तर तो महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासातल्या अनेक महत्त्वाच्या घडामोडींचा साक्षीदार आहे. यादवांची सत्ता, खिलजींचं आक्रमण, तुघलांचं राजधानी बदलणं, निजामांचं राजकारण, मुघलांचे साम्राज्य हे सगळं या किल्ल्याच्या भिंतींना पाहिलं आहे. मित्रांनो, दौलताबाद किल्ला म्हणजे एक जिवंत इतिहास आहे. आजही त्या अंधाऱ्या सुरुंगातून चालताना, त्या तोफांवर नजर फिरवताना आणि चांद मिनाराकडे पाहताना आपल्याला इतिहासातल्या काळाकडे एक नजर टाकल्यासारखं वाटतं. हा किल्ला पाहताना आपल्याला केवळ भिंती दिसत नाही, तर दिसतो तो आपल्या पूर्वजांचा शौर्य, त्यांचा संघर्ष आणि त्यांची गौरवशाली इतिहास. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याचा अभिप्राय तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की द्या. धन्यवाद.